UddhavThackeray आणि AdityaThackeray हे पिता-पुत्र सध्या तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. शिवाय अनेक नेत्यांच्या भेटीगाठीही घेणार आहेत. मात्र एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना अचानक ही दिल्लीवारी कशासाठी? या दौऱ्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची समीकरणं जुळवण्याचा प्लॅन असावा का, की मनसेला महाविकास आघाडीत सामावून घेण्यासाठीची ही धडपड असावी, असे अनेक प्रश्न यातून उपस्थित होत आहेत. याबद्दलच सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. दिनांक सहा, सात आणि आठ ऑगस्ट रोजी ठाकरे पितापुत्र तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. सात ऑगस्ट रोजी दिल्लीत इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेते RahulGandhi यांच्यात दूरध्वनीवरून चर्चा झाल्याचीही माहिती आहे. या दौऱ्यात उद्धव ठाकरे अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार असल्याचं सांगण्यात येते. शिवाय दुसरीकडे RahulGandhi यांच्यासोबत उद्धव ठाकरेंची डिनर डिप्लोमसीही होणार आहे. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना या दिल्ली वारीमागे नेमकं काय दडलंय याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. अलीकडेच राज ठाकरेंनी मनसेच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना उद्धव ठाकरेंचा संदर्भ दिला. वीस वर्षांनंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असा सवाल त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना केलाय. त्यानंतर लगेच उद्धव ठाकरेंनीही यावर सूचक विधान केलं. मनसेसोबत युती करायची की नाही याचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सर्व जागांसाठी तयारीला लागा, असा आदेश त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. दोघांनीही युती संदर्भात थेट भाष्य केलं नसलं तरी अलीकडच्या काळात दोघांची जवळीक वाढली हे स्पष्ट आहे. मग ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा असो, राज ठाकरेंचं मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं असो किंवा मग शेकापच्या मेळाव्यात राज ठाकरे आणि संजय राऊतांचं ट्युनिंग असो, यातून योग्य ते संकेत न घेण्याइतपत जनता मूर्ख नाही. खरं तर राज ठाकरे यांची प्रखर हिंदुत्वाची भूमिका आणि काँग्रेसच्या भूमिकेत जमीन आसमानाचा फरक, त्यामुळेच राज ठाकरे महाविकास आघाडीत सामील होणार की नाही अशी शंका असल्याने यातून मार्ग काढण्यासाठीच उद्धव ठाकरेंची धडपड सुरू असल्याचं दिसतंय. त्याचसाठी हा दिल्ली वारीचा अट्टहास असल्याचंही बोललं जाते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची साथ सोडल्यावर लोकसभेत आणि विधानसभेत मिळालेली मतं दुरावण्याचीही उद्धव ठाकरेंना भीती आहे. त्यामुळे सध्या तरी ठाकरेंकडून मुंबई महापालिकेसाठी वाटेल ती समीकरणं जुळवणं सुरू आहे. आता उद्धव ठाकरेंची ही समीकरणं यशस्वी होतात की फोल ठरतात हा औत्सुक्याचा विषय. काही दिवसांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय होणार असा सवाल संजय राऊतांना विचारण्यात आला होता. यावर इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तर महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्यांची स्थापना नाही.
स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणितं आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं तर कधी स्थानिक पातळीवर आघाड्या कराव्या लागतात, असं उत्तर राऊतांनी दिलं. थोडक्यात काय तर असं म्हणून संजय राऊतांनी तेव्हाच इंडिया आघाडीसह महाविकास आघाडीवरही पाणी सोडलं होतं. पण ठाकरेंची ही दिल्लीवारी नेमकी इंडिया आघाडीच्या एकजुटीसाठी आहे की मुंबई महापालिकेच्या लॉबिंगसाठी, आणि यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती ठरणार की UddhavThackeray मनसे किंवा मविआ यापैकी एक पर्याय निवडणार, याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.